विभागीय आयुक्तांनी साधला मानव विकास मिशनच्या बसमध्ये विद्यार्थिनींशी संवाद. विभागीय आयुक्त मधुकर राजे अर्धवट जालना जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना त्यांनी अंबड तालुक्यातील धनगर पिंपळगाव किनगाव परिसरातील शालेय विद्यार्थिनी ज्या कर्जत येथील शाळेत जात होत्या, त्या बसमध्ये प्रवास करताना विद्यार्थिनींशी सविस्तर संवाद साधला. यावेळी अंबडचे उपविभागीय अधिकारी दीपक पाटील, तहसीलदार चंद्रकांत शेळके, सुनील सूर्यवंशी, जिल्हा नियोजन अधिकारी सुचित कुलकर्णी, सहाय्यक जिल्हा नियोजन अधिकारी मानव विकास मंगल तुपे, शिक्षण अधिकारी माध्यमिक चंद्रजित गिलचे, डेपो मॅनेजर हे उपस्थित होते. मानव विकासच्या बसचे चालक म्हणून किशोर पारवे होते. विभागीय आयुक्तांनी विद्यार्थिनींना विचारपूस केली की त्यांना या शाळेत शिक्षण घेतल्यानंतर काय व्हायला आवडेल, सध्या त्या कसा अभ्यास करतात, मानव विकास मिशनच्या बसचा त्यांना कसा फायदा होतो. विद्यार्थिनींनी सुद्धा अगदी मनमोकळेपणाने आयुक्तांशी संवाद साधले, आपले मन व्यक्त केले. कोणी एअर होस्टेस होणार असे म्हटले तर कोणी इंजिनियर होणार असे म्हटले. तुम्ही घरची कामे करता का? आई वडील अभ्यासात मदत करतात का? असे अनेक प्रश्न विभागीय आयुक्तांनी विद्यार्थिनींना विचारले. त्यानंतर आयुक्तांनी किनगाव येथील प्राथमिक शाळेस भेट देऊन परिसराची पाहणी केली. यावेळी मुख्याध्यापक, गावकरी उपस्थित होते. गावकऱ्यांनी आयुक्तांचे स्वागत करून रिक्त पदे भरण्याबाबत विनंती केली. विभागीय आयुक्तांनी परिसर स्वच्छतेच्या सूचना केल्या आणि त्यानंतर ते घनसावंगीकडे रवाना झाले. दिनांक 29 जून 2006च्या निर्णयान्वये महाराष्ट्र मानव विकास मिशनची स्थापना करण्यात आली होती. मानव विकास कार्यक्रम दिनांक 19/7/2011च्या शासन निर्णयान्वये महाराष्ट्रातील 23 जिल्ह्यांमध्ये सुरू करण्यात आला असून जालना जिल्ह्यातील सर्व 8 तालुक्यांत त्यात समावेश करण्यात आला आहे. जालना जिल्ह्यातील 8 तालुक्यांमध्ये शिक्षण, आरोग्य व उत्पन्न वाढीच्या खालीलप्रमाणे योजना राबवण्यात येत आहेत. मानव विकास कार्यक्रम राबवण्यासाठी सन 2021-2022मध्ये 12,021 लक्ष निधी प्राप्त झाला होता. सदरील रुपये 12,021 लक्ष निधी कार्यान्वयी यंत्रणेत वितरण करण्यात आला आहे. खर्चाची टक्केवारी 100% आहे. मानव विकास कार्यक्रमात सन 2022-2023मध्ये एकूण 28,009.30 लक्ष निधी प्राप्त झाला होता. मानव विकास कार्यक्रमात सन 2022-2023मध्ये एकूण 2,809.30 लक्ष निधी प्राप्त झाला होता. त्यापैकी 1,209.30 लक्ष निधी नियमित योजनांसाठी व 16 लक्ष निधी तालुका स्पेसिफिक अंतर्गत विशेष निधीसाठी अशा प्रकारे 2,628.80 लक्ष निधी कार्यान्वयी यंत्रणेसाठी वितरित करण्यात आला होता. खर्चाचा टक्केवारी 93.57% आहे.
शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी जालना यांच्यामार्फत ग्रामीण भागातील सर्वच मुलींना इयत्ता 12वीपर्यंत शिक्षण घेणे शक्य व्हावे याकरिता गाव ते शाळा या दरम्यान वाहतुकीची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. ग्रामीण भागातील सर्वच गावांना ST वाहतुकीची सुविधा उपलब्ध नसल्याने तसेच शाळेपासून गावचे अंतर जास्त असल्याने बऱ्याचशा मुलींना आठवीनंतरचे शिक्षण घेऊ शकत नाही. यासाठी शासनाने सदरील योजना सुरू केली आहे. तालुका स्तरावर गट विकास अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समिती असून त्या समितीत गट शिक्षक अधिकारी, तालुक्याचे ST महामंडळ डेपो मॅनेजर, शाळांचे मुख्याध्यापक सदस्य आहेत. ही समिती शाळा दुर्गमतेचा विचार करून मार्ग निश्चित करते. जालना जिल्ह्यात एकूण 56, जुन्या 40 व नवीन 16, एकूण 56 बसेस सुरू आहेत. प्रत्येक तालुक्यासाठी 7 बस, त्याचप्रमाणे 8 तालुक्यांसाठी एकूण 56 बस उपलब्ध करून दिल्या आहेत. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमचे रिपोर्टर भगीरथ कचरे पाटील यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.